गुड इव्हनिंग मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सरचे स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत शिक्षक विशेष शिक्षक पदाची निर्मिती करण्यासंदर्भात राज्य सरकारने जो निर्णय घेतलेला आहे त्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. त्याकरिता तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. एकूण जे पद आहेत विशेष शिक्षकांचे चार हजार आठशे साठ पदाची मान्यता राज्य सरकारमार्फत मिळालेली आहे. ती पद लगेच भरली जाणार आहेत. जे डीएड आणि बीएड उत्तीर्ण विद्यार्थी आहेत त्यांच्याकरिता ही एक चांगली संधी आहे नोकरीची. ते करिता आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये शुभ नवरात्री निमित्त स्पेशल ऑफर ठेवण्यात आलेली आहे विविध बॅचेस वरती. यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस करिता एक हजार रुपयामध्ये तुम्हाला दोन महिन्याची व्हॅलिडिटी मिळणार आहे. बॅच चालू आहे. अंगणवाडी सुपरवायझर असेल, स्वच्छता निरीक्षक, एएनएम, जेएनएम या सर्व बॅचेस आहेत त्या स्टार्ट झालेल्या आहेत एक तारखेपासून. तसेच असे महत्वाची बॅच आहे टीईटी बॅच दोन हजार चोवीस. यामध्ये पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड करिता फक्त एक हजार रुपये फी आकारण्यात आलेली आहे. या बॅचचे वैशिष्ट्य जुन्या प्रश्नपत्रिके विश्लेषण असणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहे. तसेच डिजिटल बोर्डवरती डेली लाईव्ह क्लास प्लस जे लेक्चर आहेत तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऍडमिशन घेण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण बॅच विषयी माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. ठीक आहे, आपला जास्त वेळ नाही घेता जे माहिती आहे शिक्षक होण्याची एक नवीन सुवर्ण संधी तरुणांकरिता चालून आलेली आहे. शिक्षक होण्याचे स्वप्न पूर्ण होणार आहे. काय आहे आपण बघूया राज्य सरकारचा निर्णय. यामध्ये राज्यात विशेष शिक्षकांच्या एकूण चार हजार आठशे साठ पदाची जी नवीन भर पदभरती आहे तो भरण्याचा सरकारने राज्य सरकारने निर्णय जाहीर केलेला आहे. यामध्ये बघूया आपण शिक्षक भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी राज्य सरकारकडून विशेष शिक्षक पदाची निर्मिती करण्यात येणार असल्याची माहिती जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानुसार राज्यभरात एकूण विशेष शिक्षक पदाचे जे पद आहेत चार हजार आठशे साठ पदांची निर्मिती होणार आहे. त्यामुळे शिक्षक होण्याचे स्वप्न पाहणारे जे बेरोजगार तरुण आहेत, तरुणी आहेत त्यांना एक सुवर्ण संधी असणार आहे. राज्यातील निवडणुका तोंडावर येऊन ठेपली आहे. नुकत्याच झालेल्या बैठकीत राज्य मंत्रिमंडळाची कॅबिनेट बैठक झालेली आहे, त्यामध्ये महत्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहे. यामधील शालेय शिक्षण विभागाअंतर्गत राज्यात विशेष शिक्षक पदाची निर्मिती करण्याचा पण हा एक महत्वपूर्ण निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. पहिल्या टप्प्यातील शिक्षक भरती पार पडलेली असून काही उमेदवारांची नियुक्ती तरी नियुक्ती देखील करण्यात आलेली आहे. तर काही उमेदवार नियुक्तीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, त्यांची पण नियुक्ती करण्यात येणार आहे. शिक्षक होण्यासाठी डीएड आणि बीएड उमेदवारांना टीईटी शिक्षक पात्रता परीक्षा पास होणे आवश्यक आहे, गरजेचे आहे.
त्यानंतर बीएड धारक उमेदवारांना नोकरीसाठी शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी टीईटी नंतर टेट ही एक्झाम पात्र व्हावं लागते, उत्तीर्ण व्हावं लागते, उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. राज्यातील विविध खाजगी संस्था असतील, जिल्हा परिषद, महानगरपालिका शाळेत सरकारकडून विशेष पदासाठी ही भरती विशेष पदाकरिता उमेदवारांची निवड केली जाणार आहे. एकूण पद आहे चार हजार आठशे साठ. ठीक आहे, हा एक चांगला निर्णय घेतलेला आहे. यामध्ये बऱ्याच म्हणजे पाच हजारापर्यंत जे उमेदवार आहेत ज्यांच्याकडे डीएड आणि बीएड पदवी आहे, उत्तीर्ण झालेले आहे, त्यांच्याकरिता एक चांगली सुवर्ण संधी चालून आलेली आहे. ठीक आहे, याची पण लवकरात नियुक्ती करण्यात येणार आहे असं राज्य सरकारमार्फत कळवण्यात आलेलं आहे. तसेच आपल्या डबल अकॅडमीमध्ये नवरात्री उत्सवानिमित्त बॅचेस वरती ऑफर देण्यात आलेली आहे. यामध्ये मुंबई मनपा बॅच कार्यकारी सहाय्यक एक हजार आठशे सेहेचाळीस पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे लिपिक पदाची, त्याकरिता बॅच सुरू झालेली आहे. पाचशे रुपयामध्ये तुम्हाला सहा महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. या पण बॅचचे सेम वैशिष्ट्य आहे, डेली लाईव्ह क्लास असणार आहे, डिजिटल बोर्डवरती व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहे. आणि जी दुसरी बॅच आहे निरीक्षक पदाची एकशे अठ्याहत्तर पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये मुंबई विशेष माहिती असेल, मुंबई मनपा अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी सह सर्व विषय शिकवले जाणार आहेत. या पण बॅचवर बारा ऑक्टोबर पर्यंत ही ऑफर आहे. पाचशे रुपयामध्ये तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे आणि जी व्हॅलिडिटी देण्यात आलेली आहे सहा महिन्याची आहे. हे फक्त काही दिवसाकरिता ऑफर आहे, नंतर जी बॅचची फी आहे दोन हजार रुपये तुम्हाला आकारण्यात येणार आहे. तर जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्रमांक आहे किंवा मी पहिला सुरुवातीला दिलेला त्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. बॅच विषयी संपूर्ण माहिती देण्यात येणार आहे. ठीक आहे, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. तुम्ही जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून नवीन तुम्हाला अपडेट मिळत जातील. ओके, धन्यवाद सर्वांचे.